दत्तवाड इथं जुगार अड्ड्यावर छापा, पाच जणांना अटक. पोलिसांच्या विशेष पथकानं दत्तवाड, तालुका शिरोळ येथील काळमवाडी वसाहत भागात छापा टाकून सुरू असलेला जुगार अड्डा उद्ध्वस्त केला. या कारवाईत पोलिसांनी पाच जणांना अटक करून त्यांच्याकडून एकूण 2.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई 30 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 12 वाजता करण्यात आली. या संदर्भात कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी किरण शावगुंडा पाटील वय 34, संग्राम संजय कोळी वय 23, अल्ताफ मेहबूब अपराध वय 24, उत्कर्ष सुधाकर पाटील वय 20 आणि ओमकार वैभव कोळी वय 21, सर्व राहणार दत्तवाड. यातील किरण पाटील हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी इतर जणांना एकत्र करून पत्त्याच्या पानावर तीन पत्ती जुगार खेळत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी कारवाई केली. घटनास्थळी रोख रक्कम 5790, मोबाईल आणि मोटरसायकल मिळून 2,25,790 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक फिरोज बेग, पोलीस कॉन्स्टेबल सद्दाम सनदी आणि विशेष पथक इचलकरंजी यांनी केली. पुढील तपास कुरुंदवाड पोलीस करतात.